हाय, नमस्कार. मी सोनाली. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी शेगावला आलेली आहे, तर चला आज तुम्हाला शेगावच्या महाराजांचं पण दर्शन होईल यामध्ये. तर आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो होतो आणि आल्या आल्या तिथे आपल्या ज्या बॅग आणलेल्या असतात त्या बॅग पण तिथे चेक करून घ्यायच्या असतात आणि त्यानंतरच मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश मिळत असतो. तर आम्ही पण बॅग चेक करून घेतल्या आणि आता मंदिरामध्ये आम्ही जात आहोत.
आम्ही चाललो आता मंदिराकडे.
पहाटेचीच वेळ होती, सकाळचे साडेपाचच वाजलेले होते. तर आमच्या आमच्याप्रमाणेच बाकीचे पण भाविक जे दर्शनासाठी आलेले होते. तर तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये खूप सारी अशी म्हणजे शांतता होती एकदम. कुठेच खूप लोक होते पण तरीसुद्धा अजिबात गोंधळ वगैरे अजिबात नव्हता, एकदम शांतता होती मंदिरामध्ये. तर बाकीचे लोक तिथं ज्यांची दर्शनं झालेले होते ते बाहेर येऊन फोटो वगैरे शूट करत होते त्यांच्यावाला. आणि आल्या आल्या मंदिरामध्ये सगळ्यात आधी आपल्या ज्या चपला असतात त्या तिथे म्हणजे चपला चपलांची व्यवस्था केलेली असते ठेवण्यासाठी. तर तिथे जाऊन आम्ही आधी सगळ्यात आधी चपला वगैरे ठेवून देणार होतो. तर त्यासाठी मग तिथे जाऊन आपण त्यांना चपला वगैरे देऊन तिथून एक को टोकन घ्यायचं असतं आणि ते आम्ही घेतलं. आणि मग आता त्यानंतर आम्ही आणि तुम्ही बघू शकताय की बाकीचे जे भाविक होते तिथं झाडू वगैरे मारतायत. आणि त्यानंतर आम्ही आता चाललो होतो आमच्यावाल्या बॅग वगैरे ठेवण्यासाठी. म्हणजे आपण आपल्या ज्या कितीही वस्तू जरी नेल्या तरी आपण तिथे ठेवून देऊ शकतो आणि दिवसभर म्हणजे आपल्या हातामध्ये ओझं पण वागवायची काही गरज नसते. तिथे काही सेवेकरी पण असतात, महिन्यातले पाच दिवस ते देवासाठी निस्वार्थपणे देवाची सेवा करतात आणि त्यामध्ये काही लेडीजचा पण समावेश होता सेवेकरी म्हणून. आपल्याला बॅग ठेवण्यासाठी सुद्धा तिथे व्यवस्था केलेली आहे. तर आम्ही पण त्या सुरक्षागृहामध्ये जाऊन आमच्याकडे जेवढ्या पण काही बॅग होत्या त्या सुरक्षागृहामध्ये जाऊन एक म्हणजे काउंटरवरती जायचं आणि तिथून एक चिठ्ठी घ्यायची, एक आपल्याला देतात, एक त्यांच्याकडे ठेवतात. अशा प्रकारे ते देऊन आम्ही आमच्यावाल्या ज्या बॅग होत्या त्या एका रॅकमध्ये ठेवण्यात आल्या.
मंदिराचं काम हे खूप सुरेख केलेलं आहे. खूप बारीक नक्षीकाम पण केलेलं आहे. आणि मंदिरामध्ये जाताना म्हणजे आपल्याला असं जिन्याने थोडंसं वरती चढून जावं लागत असतं. तुम्ही मंदिराचं काम बघू शकतात, खूप सुंदर आणि म्हणजे असं नक्षी नक्षीदार काम केलेलं आहे. तर मग आम्हाला असं थोड्याफार पायऱ्या चढून गेल्यावरती वरती देवाची समाधी आहे. तर तुम्ही बघू शकताय मंदिराची डिझाईन वगैरे आणि काम किती सुंदर केलेलं आहे. तर तिथं मधी फोटोशूट वगैरे काही करून देत नाही, त्यामुळे मला मधलं देवाचं काही तुम्हाला दाखवता नाही आलं. तर आता आमच्याले दर्शन वगैरे झाले होते आणि आम्ही द मंदिराच्या बाहेर आलेलो होतो. आणि हा पूर्ण मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. आणि इथे जे तुम्हाला भावी म्हणजे काही पोलीस कर्मचारी पण होते, ते पण सकाळी सकाळी दर्शनाला आलेले होते आमच्यासारखेच. आणि तुम्ही इथं बघू शकतात की महाराजांच्या पादुका आहे, त्यांचं आपण बाहेरून आपल्याला त्यांचं दर्शन घडत असतं. तर इथून दर्शन घेत असतात. आणि मंदिराचं काम बघू शकता तुम्ही, खूप सुंदर केलेलं आहे. आणि तिथली स्वच्छतासुद्धा खूप अप्रतिम आहे. तर तिथले जे गावातले लोक आहेत ते महिन्यातले पाच दिवस तिथे जाऊन देवाची सेवा करत असतात. म्हणजे ज्याला जे काम येतं ते ती व्यक्ती काम करत असते. ज्याला म्हणजे कोणी कोणी जेवण वाढतं, कोणी कोणी तिथे झाड झाडझूड करतं. म्हणजे ज्याला जे काम येईल त्याने ते काम करायचं असतं. महिन्यातले पाच दिवस प्रत्येकजण करत असतं तिथले तिथल्या गावातले लोक. आणि ते पण क काहीही पैसे वगैरे काहीही घेत नाही, निस्वार्थपणे देवाची सेवा म्हणून तिथले लोक करत असतात ते काम. आणि तिथे खूप स्वच्छतासुद्धा ठेवतात आणि थोडीसुद्धा म्हणजे तिथं थोडासुद्धा आवाज केलेला नसतो. खूप सारे लोक असूनही तिथं खूप सारी शांतता असते आणि खूप छान वाटलं म्हणजे शेगावला येऊन. आणि आता आमच्याला दर्शनं वगैरे झालेलीच होती. आमच्यावाले सकाळचे लवकर दर्शन झालेले होते आणि महाप्रसाद पण भेटत असतो तिथे. तर म्हटले आता महाप्रसादाला तर वेळ आहे, मुलांना भूक लागून जाईल, त्यामुळे मग म्हटले चला तिथं आपण नाश्ता पण करूयात. तर शेगावला कचोरी ही फेमस असते, तर मग आम्ही पण कचोरीचा छानपैकी नाश्ता केला.
गावला महाप्रसादाची वेळ ही दहा ते पाच असते आणि सर्वांनी बारीमध्ये उभं राहून लाईनीमध्येच महाप्रसाद हा घ्यायचा असतो. तर आमच्याप्रमाणेच बाकीचेही भाविक खूप सारे आलेले होते आणि ते सुद्धा महाप्रसादासाठी रांगेमध्ये बारीमध्येच उभे राहिलेले होते. आमच्यावाला महाप्रसाद वगैरे घेऊन झालेला होता, त्यामुळे मग आम्ही लगेच निघालो, कारण लांबचा पण म्हणजे रूट होता तो आणि बाहेर रिक्षा पण अवेलेबल होती. त्यामुळे मग आम्ही लगेच रेल्वे स्टेशनवरती जाण्यासाठी लवकर निघालो. रेल्वेची वेळ ही बारा वाजता होती, पण मग रेल्वे खूप लेट आल्यामुळं आम्हाला खूप वेळ झाला. अडीच वाजता रेल्वे आलेली होती आणि तुम्ही बघू शकताय रेल्वेमध्ये खूप गर्दी होती आणि आम्हाला जागा पण भेटलेली नव्हती. त्यामुळे मग आम्ही खालीच बसून घेतलेलं होतं, कारण रात्रीची अजिबात झोप पण झालेली नव्हती आणि मुलं पण खूप थकलेले होते सगळेच. त्याच्यामुळे मग आम्ही सर्वांनी खालीच बसून घेतलं. आणि तुम्ही बघू शकताय की बाहेर खूप छान म्हणजे असं रेल्वेमध्ये बसल्यावरती मस्तपैकी थंडगार अशी हवा पण येत होती, कारण तिकडे खूप सारं गरम व्हायचं. त्यामुळे मग आम्ही दरवाजाच्या तोंडाजवळच बसलेलो होतो मस्तपैकी हवेशीर.
थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला सीटवरती पण जागा मिळाली. तर तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण किती छान आहे. म्हणजे काही ठिकाणी जिथं जिथं पाणी होतं तिथं चांगल्या प्रकारे शेती पण होती केलेली त्यांनी. तर मला एक म्हणजे घटना घडली तिथे रेल्वेमध्ये, तर ते जास्त काही शूट नाही करता आलं. पण एक आजी होत्या, त्या एकट्याच आलेल्या होत्या आणि अचानक त्यांना चक्कर आली. तर आम्हाला असं वाटलं की त्यांना पॅरालिसिसचा झटका वगैरे गेला किंवा अटॅक आलेला असणार, कारण ते अचानक चक्कर येऊन पडल्या आणि काही रिस्पॉन्स पण देत नव्हत्या आणि त्या एकट्याच होत्या. तर हाच तो व्हिडिओ आहे, तर ते मला जास्त शूट नाही करता आलं. तर तुमच्या पण घरामध्ये कोणी जर वयोवृद्ध जर असेल तर कृपया करून तुम्ही पण त्यांना एकटं पाठवत जाऊ नका, कारण रेल्वेमध्ये कोणीचंही ओळखीचं नसतं आपलं आणि खूप गर्दी पण असते. पण त्या आजी फक्त चक्करच आलेली होती नॉर्मल आणि त्या जाग्या पण झाल्या. मी आता माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. बाय.